नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षा जसं की मंथन स्पर्धा परीक्षा, Abhiroop, I T S, Aksharganga, N S C C या सर्व स्पर्धा परीक्षा तसेच स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा या सर्व परीक्षांमध्ये गणित या विषयामध्ये विचारला जाणारा घटक आहे महत्त्वमापन आणि दशमान परिमाणे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित या विषयातील महत्त्वमापन आणि दशमान परिमाणे या घटकावरील काही उदाहरणं आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, अंतर मोजण्यासाठी आपण लांबी हे एकक वापरतो, वजन मोजण्यासाठी आपण वस्तुमान वापरतो आणि द्रव पदार्थ मोजण्यासाठी आपण धारकता यांचा वापर करतो. आता बघा, लांबी, वस्तुमान आणि धारकता यांनाच आपण काय म्हणतो, दशमान परिमाणे असे म्हणतात. आता प्रत्येकाचं वेगवेगळं एकक आहे. जसं की लांबी मोजण्यासाठी आपण मीटर, किलोमीटर वापरतो, वस्तुमान मोजण्यासाठी आपण ग्रॅम, किलोग्रॅम हे एकक वापरतो आणि धारकता म्हणजे द्रव पदा-, द्रव पदार्थ मोजण्यासाठी आपण लिटर आणि मिलीलिटर हे एकक वापरतो. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण उदाहरणं घेऊया म्हणजे आपल्या लक्षात येईल. याचे काही सूत्र आहेत ते आपण गणित सोडवता सोडवता बघूया. बघा, इथे आपल्याला पहिला प्रश्न असा विचारलाय, पाण्याच्या एका दहा लिटरच्या टाकीतून मिनिटाला पाच मिली पाण्याची गळती होते, तर एका तासाने टाकीत किती लिटर पाणी शिल्लक राहील? पाण्याची, अ, हे किती आहे, पाणी साठवून ठेवण्याची क्षमता किती आहे, दहा लिटर. म्हणजे पाण्याच्या टाकीमध्ये दहा लिटर पाणी साठतं, पण एका मिनिटाला म्हणजेच एका मिनिटाला बघा इथे एका मिनिटाला पाण्याची किती गळती होते, पाच मिली पाण्याची काय होते, गळती होते, पाण्याची गळती होते पाच मिलीलिटर. हे आपल्याला माहिती मिळालं. आपल्याला काढायचं एका तासाने टाकीत किती लिटर पाणी शिल्लक राहील. मग आपल्याला त्याआधी काय काढलं पाहिजे, एका मिनिटाला जर पाच मिली पाणी गळत आहे म्हणजे गळती होते, तर एका तासामध्ये किती मिली पाणी पाण्याची गळती होते त्याआधी आपल्याला काढलं पाहिजे. मग बघा, एका मिनिटाला जर पाच मिली तर एक तास, बघा इथे एक तास म्हणजेच किती, एक तास. आता हे मिनिटामध्ये, मग हे तासात घेऊन जमेल का, नाही. मग काय करायचं, या तासाचा आपण मिनिटामध्ये, मग एक तास म्हणजेच साठ मिनिटं. मग बघा सोपं आहे, एका मिनिटाला जर पाच मिली तर साठ मिनिटाला बरोबर काय करायचं, या दोघांचा गुणाकार. मग इथे बघा साठ गुणिले पाच बरोबर, मग इथे साही पंचा तीस आणि हा शून्य आहे तसा इथे, म्हणजे तीनशे मिली पाण्याची काय होते, गळती होते.
एका तासाला. आता बघा आपल्याला प्रश्न विचारले का किती पाण्याची गळती होते, नाही, किती पाणी शिल्लक राहील असा प्रश्न आहे. मग बघा दहा लिटर पाणी आहे, एका टाकीमध्ये किती पाणी आहे, दहा लिटर. मग बघा सगळ्यात महत्त्वाचं एक लिटर म्हणजे एक हजार मिली, एक लिटर म्हणजे एक हजार मिली. मग दहा लिटर पाण्याच्या टाकीमध्ये दहा लिटर पाणी आहे, मग दहा लिटर म्हणजेच दहा हजार मिली, दहा हजार मिली. आता काय करायचंय, या दहा हजारातून हे जेवढं पाण्याची गळती झाली ते पाणी काय करायचंय, दहा हजारामधून वजा करायचं. मग बघा आपण इथेच करूया, दहा हजार वजा तीनशे मिली. मग बघा शून्यातून शून्य गेले शून्य, शून्यातून शून्य गेले शून्य, शून्यातून तीन जात नाही. आपण इथे काय घेतो, हातचा घेतो. आता आपण इथे दहा दहा घेऊया आणि इथे आपण डायरेक्ट नऊ घेऊया. या दहातून एक तिथे गेला आणि हे ते नऊ, दहातून तीन गेले, राहिले किती, सात राहिले आणि हे नवाशी नऊ. मग बघा बरं नऊ लिटर सातशे मिली पाणी शिल्लक राहिले. मग त्या टाकीमध्ये किती पाणी शिल्लक राहिलं, तर बघा इथे नऊ लिटर सातशे मिली पाणी शिल्लक राहिलेलं आहे. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. खात्री आहे आपण मला की आपणा सर्वांना हा प्रश्न समजला असेल. पुढचा प्रश्न बघूया आपण. दुसरा प्रश्न, बारा मीटर लांबीच्या दोरीचा एकशे वीस सेमी एवढा तुकडा खराब निघाला तर दोरीचा किती भाग चांगला उरला? बघा सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला सूत्र माहीत असणं गरजेचं आहे. मग एक मीटर म्हणजे किती? मग बघा एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर. का बरं हे सूत्र लिहिलंय मी, तर बघा इथे मीटर आहे आणि इथे सेमी आहे. मग आपण मीटरचं सेंटीमीटरमध्ये काय करायचंय, रूपांतर करायचंय. मग इथे दोरी किती आहे, बारा मीटर आहे. मग बारा मीटर म्हणजे किती, बघा एक वर दोन शून्य तर बारा वर दोन शून्य म्हणजे बाराशे सेंटीमीटर. यासाठी आपली सूत्र पाठ पाहिजेत किंवा माहीत पाहिजेत. मग बघा बारा मीटर म्हणजे बाराशे सेंटीमीटर. मग बघा किती दोरी आहे, बाराशे सेंटीमीटर. एवढ्या दोरीतून एकशे वीस सेमी एवढा तुकडा खराब झाला. मग इथे काय करायचंय, खराब झाला म्हणजेच काय, वजाबाकी. मग इथे काय करायचंय, एकशे वीस सेंटीमीटर तुकडा खराब झाला. मग बघा शून्य शून्याची आणि शून्याची वजाबाकी केली शून्यच येतं. आता शून्यातून दोन जात नाहीत, शून्य खोडला वर घेतला, इकडचा एक आपण इथे घेतला, इथे राहिला एक. दहातून दोन गेले आठ राहिले, एकातून एक गेला शून्य, हा एकाशी एक. मग आपलं उत्तर किती आलं, एक हजार ऐंशी. आता बघा एक मीटर म्हणजे जर शंभर सेंटीमीटर असेल तर बघा दोन घरं मागे जायचे आहेत ना, मग एक मीटर होतं. म्हणजे सेंटीमीटरचं पण मीटर करता आलं पाहिजे.
जसं मीटरचं सेंटीमीटर करणं गरजेचं आहे, तसं जसा प्रश्न विचारला असेल तसं आपल्याला काय करायचं आहे, सेंटीमीटरचं सुद्धा मीटरमध्ये करता येणं गरजेचं आहे. मग आता बघा दोन घरं मागे गेल्यावर एकच राहतं, मग इथे पण काय करूया, दोन घरं मागे येऊया. मग राहिलं काय, दहा मीटर ऐंशी सेंटीमीटर. मग बघा बरं पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे दहा मीटर ऐंशी सेंटीमीटर, म्हणजे दोरीचा दहा मीटर ऐंशी सेंटीमीटर भाग चांगला उरला. पुढचा प्रश्न बघूया आपण. बघा तिसरा प्रश्न बघूया. एका पेढ्याचे वजन वीस ग्रॅम भरत असल्यास एक किलोग्रॅममध्ये किती पेढे येतील? खूप सोपा प्रश्न आहे, फक्त समजून घ्यायचे. बघा इथे ग्रॅम आहे आणि इथे किलोग्रॅम आहे. काय सांगितलं, एक पेढा वीस ग्रॅमचा आहे. मग इथे लिहून घ्या, दिलेली माहिती आहे तशी लिहून घ्यायची. एक पेढा वीस ग्रॅमचा आहे, एक पेढा वीस ग्रॅमचा आहे. आपल्याला एक किलोमध्ये किती पेढे विचारते विचार येतील ते सांगितलंय, विचारायचं आहे की नाही. मग बघा एका पेढ्यामध्ये वीस ग्रॅम, तर आपल्याला किती पेढे दिलेत, एक किलोग्रॅम पेढे दिलेत आहे की नाही, एक किलोग्रॅम वजन दिले. मग आपल्याला पेढे किती आहेत ते काढायचे, म्हणजे आपल्याला पेढ्यांची संख्या काढायची आहे. बघा मी नेहमी मुलांना सांगते, इथे बघायचं हे कमी आहे आणि हे जास्त आहे, आणि आपल्याला जास्त मधलं विचारले आणि कमीचं काढायचं, म्हणजे हा कमीचा गट आहे. मग ज्यावेळेस जास्त वरून कमीचं काढायचं असतं त्यावेळेस या दोघांचा काय करायचं असतो, भागाकार करायचा असतो. पण बघा कोणतीही क्रिया करण्यासाठी एकक सेम पाहिजे, हे ग्रॅम आहे आणि हे किलोग्रॅममध्ये, मग काय केलं पाहिजे, या किलोग्रॅमचं ग्रॅममध्ये रूपांतर केलं पाहिजे. मग आपल्याला माहिती आहे एक किलोग्रॅम म्हणजेच किती, एक हजार ग्रॅम, कारण हे सूत्रच आहे, एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम. मग आता एक हजार आणि वीस यांचा काय करायचं, इथे भागाकार करायचा. मग बघा एक हजार ग्रॅम भागिले वीस. आता बघा या शून्याला शून्याचा भागाकार असतो त्यावेळेस आपण असं कट केलं तरीही चालेल, शून्याला शून्य कट केले. मग बघा बे पंचे दहा, दहा मधून दहा वजा केले बाकी आली शून्य, हा वरून शून्य खाली घेतला, शून्यला शून्यचाच भाग, बे शून्य शून्य वजाबाकी केली बाकी आली शून्य. मग बघा भागाकार किती आलाय, पन्नास. म्हणून मग इथे किती पेढे येतील तर पन्नास पेढे येतील, म्हणजे एक किलोग्रॅममध्ये पन्नास पेढे येतील. बघा जर आपल्याला असं वाटत असेल की आपलं उत्तर चुकतंय का काय, मग काय करायचं, एक पेढा जर वीस ग्रॅमचा असेल तर पन्नास पेढ्यांचा, मग या दोघांचा गुणाकार करून बघा, बाप बघा पाच दुणे दहा आणि हा एक शून्य हा एक शून्य बरोबर एक हजार ग्रॅम, मग तेच आहे. म्हणून मग इथे आपलं उत्तर काय आहे, एक किलोग्रॅममध्ये पन्नास पेढे येतील. मग पन्नास कुठे, पर्याय क्रमांक तीन मध्ये. बघा बऱ्याच वेळा मुलं गणित व्यवस्थित सोडवतात, पण पर्याय बघताना पर्यायामध्ये इथे हे करतात आणि गोल करताना मात्र काय करतात, गडबडीमध्ये वर खाली होतं किंवा पुढचा मागचा होतं. तसं न करता व्यवस्थित बघायचं आहे. पर्याय क्रमांक तीन आहे, मग तीन नंबरलाच काय करायचं आहे, गोल करायचं आहे. पुढचा एक प्रश्न बघूया.
चौथा प्रश्न बघा, म्हशीने दररोज पाच लिटर दोनशे पन्नास मिली दूध दिले तर मे जून या दोन महिन्यात म्हैस किती दूध देईल? खूप सोपा प्रश्न आहे, फक्त आपल्याला हे माहीत पाहिजे मे आणि जून. लगेच दोन महिन्याचं म्हणजे याला दोन्ही गुणायचं नाहीये, आपल्याला या दोन महिन्यात म्हैस किती दूध देईल असं विचारलंय. मग बघा सगळ्यात महत्त्वाचं रोज किती आहे, मग बघा रोज पाच लिटर दोनशे पन्नास मिली दूध आहे. ठीक आहे, मे महिना आणि जून महिना. आता बघा मे महिना किती दिवसांचा आहे आणि जून महिना किती दिवसांचा हे आपल्याला काढता आलं पाहिजे. मग आपल्याला माहिती आहे आपण मुठीचा वापर करून काढतो. बघा ह्या बोटांच्या वर इथे वर आलं की आपण एकतीस म्हणतो आणि या दोन बोटांच्या मध्ये असेल तर आपण तीस घेतो. फक्त फेब्रुवारी महिना हा अपवाद आहे. मग जानेवारी एकतीस, फेब्रुवारी अठ्ठावीस किंवा एकोणतीस, मार्च एकतीस, एप्रिल तीस, जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे. मे किती आहे एकतीस, मग इथे लिहून घ्यायचं आहे एकतीस. आणि जून दोन बोटांच्या मध्ये म्हणजे तीस दिवस. मग यांची काय करूया, बेरीज करूया. किती आले एकसष्ट दिवस आले. मग याला काय करायचं आपल्याला एकसष्टने गुणायचं आहे. मग बघा एक शून्य शून्य पाच एक्के पाच बे एक्के बे पाच एक्के पाच, याचं काम झालं. इथे शून्य देऊया, सहा शून्य शून्य सहा पंचा तीस, हाताला आले तीन, साई दुने बारा, तेरा चौदा पंधरा, परत हातचाला एक आला, साई पंचा तीस, तीस आणि हा एक एकतीस, यांची बेरीज केली शून्य पाच अधिक शून्य पाच, दोनाशी दोन, पाच आणि पाच दहा, हातचाला आला एक, एक आणि एक हे दोन आणि हे तीनाशी तीन. मग आपलं उत्तर किती आले बघा. आता बघा हे माहीत पाहिजे आपल्याला, एक लिटर, एक लिटर म्हणजे किती एक हजार मिली, एक लिटर म्हणजे एक हजार मिली. आणि जर उलटा प्रश्न केला तर एक हजार मिली म्हणजे किती लिटर असा उलटा प्रश्न केला तर बघा एक दोन तीन, तीन घरं डावीकडे जावा बरोबर एक, बघा ना आहे की नाही, हे तीन हजार बोट ठेवलं तर किती येतं एक लिटर. मग इथे सुद्धा तीन घरं मागे या, एक दोन तीन, आणि मग इथे आपल्याला काय करायचंय पॉईंट द्यायचंय, म्हणजेच तीनशे वीस लिटर दोनशे पन्नास मिली दूध ती म्हैस देणार आहे. मग आता बघा तीनशे वीस आणि दोनशे पन्नास कुठे आहे तर बघा पर्याय क्रमांक एक मध्ये दोन तीनशे वीस लिटर दोनशे पन्नास मिली हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अजून एक प्रश्न आपण घेऊया. बघा पुढचा आणि पाचवा प्रश्न आहे तारेचा प्रश्न आहे. बघा ताऱ्याच्या प्रश्नामध्ये म्हणजे तारेचे तुकडे जोडले असता, तारेचे तुकडे केले असता, या प्रश्नामध्ये अनेक मुलांचं कन्फ्युजन होतं कन्फ्युजन होतं. प्रश्न तर खूप सोपा असतो पण जोडल्यावर एक वा जोडल्यावर आहेत तेवढेच राहतात, पण ठिकाण म्हणजे आता सपोज चार ठिकाणी कापलं तर पाच तुकडे होतात. मग इथे बऱ्याच मुलांचं काय होतं कन्फ्युजन होतं. तर बघा तसं करायचं नाही, प्रश्न काळजीपूर्वक वाचला तर आपल्याला काय अडचण येणार नाहीये. प्रश्न बघा, ऐंशी सेमी तारेचे नऊ तुकडे जोडले असता ती तार किती लांबीची होईल?
आता बघा नऊ तुकडे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हे नऊ तुकडे आहेत आणि हे आपल्याला काय करायचे, फक्त जोडायचे. ठीक आहे, म्हणजे फक्त जोडायचे, तार वाढणार पण नाही आणि कमी पण होणार नाही आहे. फक्त काय ते तुकडे जेवढे होते तेवढे फक्त आपण एकत्र केले आहे की नाही, मग एवढंच करायचं. मग आता बघा एक तुकडा कितीचा आहे, ऐंशी सेमीचा आहे. एक तुकडा कितीचा आहे, ऐंशी सेमीचा आहे. असे किती तुकडे, नऊ तुकडे. मग नऊ तुकडे जोडायचे जोडायचे. मग इथे काय करायचं आपल्याला एकत्र लांबीच विचारले आहे की नाही, मग काय करायचं ऐंशी गुणिले नऊ करायचं आहे. मग बघा नऊ शून्य शून्य नऊ आठे बहात्तर. मग मला सांगा ऐंशी सेमी आहे तर येणारं उत्तर सुद्धा कसं असणार आहे, सेमीचं असणार आहे. आता इथे बघा पर्याय क्रमांक दोन मध्ये आणि पर्याय क्रमांक तीन मध्ये बऱ्याच वेळा मुला मुलांचं उत्तर तर येतंय, गुणाकार करतात सातशे वीस बरोबर आहे, पण इथे ते बघतच नाहीत की सेमी आहे, मीटर आहे का सेमी आहे. इथे त्यांचं लक्ष गडबडीमध्ये राहून जातं. मग त्यावेळेस काय करायचं, सेमी आहे म्हणून मी इथे सातशे वीस सेमीचं उत्तर येणार आहे. मग सातशे वीस सेमी कुठे आहे, पर्याय क्रमांक तीन मध्ये आहे. बघा बऱ्याच वेळा मुलांचे अवघड प्रश्न बरोबर येतात पण सोप्या प्रश्नांमध्ये मार्क जातात. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जर काय असेल तर प्रश्न व्यवस्थित वाचणं आणि उत्तर काढल्यावर पर्यायाचं पर्यायाकडे सुद्धा नीट व्यवस्थित बघितलं पाहिजे. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वमापन, दशमान परिमाणे यावरील उदाहरणे सोडवून घेतलेले आहेत. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण हेक्टो, डेका, डेसी यामध्ये बऱ्याच मुलांचं म्हणजे प्रश्न समजण्यामध्ये काय होतं, कन्फ्युजन होतं की डेका, डेसी हे कसं ओळखायचं, तर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये तोच भाग घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ पुढच्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.